नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण अंकगणिती श्रेणी इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी चालू केलेले आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट तीन या ठिकाणी बघणार आहे. लेक्चर नंबर पाच आहे. या आधीचे लेक्चर किंवा बाकीचे प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया सराव संच तीन पॉईंट तीन. आज आपण सहा पासून पुढचे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी बघणार आहोत. आता सहावा जो प्रश्न आहे तो आपण बोर्डवरती लिहिलेला नाहीये, डायरेक्ट पुस्तकातून वाचणार आहे. प्रश्न काय दिलेला आहे तो आधी बघूया आपण. एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तीन हजार तीनशे आहे. म्हणजे दिलेलं काय आहे बघा आपल्याला, सहावं गणित बघतोय या ठिकाणी. अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज, मी कालच सांगितलं तुम्हाला, ज्यावेळेला पदांची बेरीज असं येतं त्यावेळेला आपण काय घेतो, यस घेतो, बरोबर आहे. म्हणजे यस पंचावन्न आपल्याला तीन हजार तीनशे दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं तर तिचे अठ्ठावीसावे पद काढा, म्हणजे त्या अंकगणिता श्रेणीचे काय काढायचे आपल्याला, तर टी अठ्ठावीस या ठिकाणी काढायचे आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला बघा ए दिलेलं आहे का, नाही दिलेलं, डी दिलेलं आहे का, नाही दिलेलं. म्हणजे आपल्याला काय करता येईल, तर आपण काय करायचंय, सूत्र वापरत जाऊया, जेणेकरून आपल्याला गणित सोडवत सोडवत गेलं की समजत जाईल की पुढं काय करायचं आहे. तर आता इथं बघा टी एनचं जे सूत्र आहे, आता टी एन बरोबर काय असतं, ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी असतं, बरोबर आहे. आता टी एन, एन म्हणजे किती आहे, अठ्ठावीस आहे. म्हणजे या ठिकाणी बघा टी अठ्ठावीस बरोबर ए अधिक एन वजा एक म्हणजेच काय झाले, अठ्ठावीस वजा एक डी, म्हणजेच टी अठ्ठावीस बरोबर ए अधिक सत्तावीस डी आलेलं आहे. आता ह्याच्या पुढे आपल्याला काय करता येणार आहे का, नाही येणार आहे. म्हणून एस एन बरोबर म्हणजेच जे सूत्र आहे एस एनचं ते वापरूया. काय सूत्र आहे बघा इथं, तर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी हे आपलं काय आहे, सूत्र आहे, बरोबर आहे. आता जर किमती घातल्या तर दिलेली किंमत एस एन ची किंमत किती आहे, तर तीन हजार तीनशे आहे. म्हणून इथं किंमत टाकली तीन हजार तीनशे बरोबर एन ची किंमत किती आहे माहिती आहे का आपल्याला, तर पंचावन्न, बरोबर आहे. इथं आपण लिहू शकतो एन बरोबर पंचावन्न, म्हणून पंचावन्न छेद दोन कंसात दोन ए, ए ची किंमत माहिती आहे का आपल्याला, नाही, म्हणून तशीच ठेवली, अधिक पंचावन्न वजा एक आणि हा डी. आता इथं तुम्ही पंचावन्न का घेतला असं तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि इथं अठ्ठावीस का घेतलं, तर इथं तुम्हाला टी अठ्ठावीस दिलं होतं म्हणजे ते काढायचं होतं म्हणून यांची किंमत इथं अठ्ठावीस घेतलेली आहे. आणि इथं आपल्याला एस किती दिलं होतं तर पंचावन्न दिलं होतं म्हणून एस पंचावन्नची किंमत एन म्हणजेच पंचावन्न आहे आणि एस एनची किंमत किती आहे आपली तीन हजार तीनशे दिलेली आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा हे तीन हजार तीनशे तसेच ठेवूया सुरुवातीला, बरोबर. हे पंचावन्न छेद दोन तसेच घेतले, आतला कंस जो सो आहे तो सोडवून घेऊया. इथं दोन ए अधिक पंचावन्न मधनं एक गेले चोपन्न डी आले. आता या पदांचं जर निरीक्षण केलं तर यामध्ये दोन आहे, इथं सुद्धा दोन्ही भाग जाणारी संख्या आहे म्हणून दोन जर आपण बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहील बघा इथं, तर तीन हजार तीनशे बरोबर या ठिकाणी हे दोन पंचावन्न छेद दोन तसेच ठेवूया, गुणिले आतले बाहेर काढले दोन तर कंसात काय राहिले इथला फक्त ए राहिला म्हणून ए अधिक काय आले इथं जर चोपन्नला दोननी भाग घालवला तर किती होतं बघा बे दोन्ही चार आणि बे साती चौदा डी आलेलं आहे. आता आडवा भागाकार झाला तर या दोनला हे दोन काय झाले निघून गेले. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर तीन हजार तीनशे भागिले पंचावन्न बरोबर ए अधिक सत्तावीस डी आलेलं आहे. ठीक आहे, आता परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे आणि मी तुम्हाला वारंवार सांगत असते की गणिताचा पाया भक्कम करणारा प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे आणि ती प्लेलिस्ट आहे आपली गणिताचा बेस, त्यामध्ये गणिताचे पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जसं की आडवा भागाकार, दशांश अपूर्णांक, चिन्हांचे नियम, हे सगळे व्हिडिओ त्यामध्ये आहेत, ते तुम्ही एकदा बघून घ्या जेणेकरून तुमचाही गणित पक्क होऊन जाईल. ठीक आहे, इथं बघा अकरानी भाग जातो म्हणून अकरा त्रिक तेहतीस, अकरा शून्य अकरा शून्य, अकरा पाचे पंचावन्न. आता तीनशेला परत काय होतं पाचनी भाग जातो म्हणून पाच एके पाच, पाच सक तीस आणि पाच शून्य शून्य, म्हणून ए अधिक सत्तावीस डी बरोबर साठ, याला नंबर दोन दिलं. आता निरीक्षण केलं तर इथं बघा ए अधिक सत्तावीस डी आहे, इथं सुद्धा ए अधिक सत्तावीस डी आहे, म्हणून एक व दोन वरून काय होणार आहे आपलं तर टी अठ्ठावीस बरोबर साठ ही किंमत येते आणि तीच किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची होती. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, सातवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय दिलेला आहे बघा सातवा प्रश्न, प्रश्न वाचून घेऊया पहिल्यांदा. एका अंकगणिती श्रेणीतील तीन क्रमागत पदांची बेरीज, म्हणजे तीन क्रमागत पद दिलेले आहेत. तीन क्रमागत पद म्हणजे काय बघा, जर आता नैसर्गिक संख्यांची पदं घेतली तर क्रमागत येणाऱ्या संख्या कोणत्या आहेत आपल्या, तर एक दोन तीन असं आहे, बरोबर आहे. म्हणजेच मधली, म्हणजे समजा पहिली संख्या एक दोन आणि तीन घेतली, आता मधली संख्या जर आपण ए घेतली तर त्याच्या मागची जी संख्या असणार आहे ती काय असणार आहे आपली ए वजा डी असणार आहे, कारण एक काय असणार आहे त्यातनं पाठीमागं कमी होणार आहे. आणि पुढची संख्या घेतली तर या ठिकाणी काय येणार आहे ए अधिक डी होणार आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याच पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे तर तीन क्रमागत संख्यांची म्हणजे पदांची बेरीज दिलेली आहे, बरोबर आहे. आणि त्यांचा गुणाकारही दिले पाचशे चार आहे, तर ती पदे शोधा. आणि तुम्हाला हिंट म्हणून जे ब्रॅकेटमध्ये दिलेले ते काय दिलेले बघा, तीन क्रमागत पदे. समजा आता तुम्हाला पुस्तकातच दिलेलं आहे उत्तर, आता हे पुस्तक आहे म्हणून दिलेलं आहे, परीक्षेत तुम्हाला खाली ते नोट दिली जाणार नाही, त्यामुळे ते तुम्हाला स्वतःलाच सोडवायचं आहे. तीन क्रमागत संख्या किंवा काय पदे आहेत, बरोबर आहे, पदे कुठली आहेत बघा, तर ए वजा डी जी आत्ताच आपण बघितली ती ए आणि ए अधिक डी मानली किंवा आहेत. आता दिलेली अट काय आहे बघा, दिलेल्या अटीवरून पहिली अट आपल्याला काय दिलेली आहे बघा, तर तीन क्रमागत पदांची बेरीज सत्तावीस दिलेली आहे. आता पहिली तीन पदं कुठली आहेत आपली, तर ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी बरोबर किती दिलेलं आहे तर सत्तावीस या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, आता हे सोडवून घेऊया पहिल्यांदा. इथं बघा वजा डी, इथं अधिक डी होतं, त्यामुळे हे काय झालं निघून गेलं, राहिलं काय एक एक आणि एक ए राहिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे काही सहगुणक नसतो त्यावेळेला काय असतो एक असतो, त्यामुळे एक अधिक एक दोन, दोन आणि एक तीन झाले आणि हा एक चल तसंच राहिला, इथं आले सत्तावीस. आता ए ची जी म्हणजे तीन जो आहे तो काय गुणाकार आहे, तिकडे गेल्यानंतर तो भागाकारात जाईल, म्हणजे सत्तावीस भागिले तीन आले. परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे, तीन नव्वे सत्तावीस, म्हणून ए बरोबर किती आलेलं आहे आपलं नऊ आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे त्यांनी अजून एक कंडिशन दिलेली आहे दिलेल्या दुसऱ्या अटीवरून, त्याला नंबर एक देऊया. दिलेल्या दुसऱ्या अटीवरून काय सांगितलेली आहे अट, तर त्यांचा गुणाकार पाचशे चार आहे. म्हणजेच काय दिलेलं आहे बघा, या सगळ्या ज्या संख्या होत्या त्या सगळ्या संख्यांचा गुणाकार म्हणजे ए वजा डी गुणिले ए गुणिले ए अधिक डी बरोबर पाचशे चार या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, आता जर सोडवत गेलो तर इथं ए ची किंमत किती दिलेली आहे बघा, नऊ दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण काय करू शकतो, नऊ टाकू शकतो. म्हणजेच बघा इथं आले नऊ वजा डी, दुसऱ्या कंसात नऊ अधिक डी, ते दोन कंस एकत्र घेतले आणि जो ए होता तो नुसता सेपरेट या ठिकाणी घेतलेला आहे, या सगळ्यांच्यात गुणाकाराचं चिन्ह आहे, बरोबर पाचशे चार.
आता इथं बघा परत एकदा बैजिक राशींची सूत्र आलेली आहेत. काय सूत्र असतं आपलं, तर इथं बघा ए वर्ग म्हणजेच नऊचा वर्ग वजा डी चा वर्ग बरोबर पाचशे चार भागिले काय असणार इथं नऊ, कारण हे नऊ इकडे गेले भागाकारात झाले. इथं सूत्र कुठलं वापरलं आपण, ए अधिक बी ए वजा बी असेल तर ए वर्ग वजा बी वर्ग हे सूत्र या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. आणि ही सूत्र तुम्हाला वारंवार लागतात त्यामुळे ती समजूनच घ्या, त्याचेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. इथं बघा नऊनी भाग जातो, किती होतात बघा, नवा पाचा पंचेचाळीस, किती राहिले पाच राहिले, नऊ सक्क चोपन्न राहिले, बरोबर आहे. आता हे जे आहे ते सोडवून घेऊया. म्हणजेच काय झाले बघा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा डी वर्ग बरोबर छप्पन्न. आता एक काम करू शकतो, हा डी वर्ग तिकडे घेऊया आणि हा छप्पन इकडे घेऊया. हा अधिक होता इकडे आला की वजा झाला, हे वजा होतं तिकडे गेल्यावर अधिक झालं, म्हणजेच डी वर्ग बरोबर एक्क्याऐंशी वजा छप्पन्न आले. अकरातनं सहा गेले किती राहिले इथं, तर पाच राहिले, हातच्याला एक परत दिला, आठातनं सहा गेले दोन राहिले, म्हणजे डी वर्ग बरोबर किती आलेले आहे पंचवीस आलेले आहे. आणि इथं आपण इथं नंबर दिलेला नाहीये, इथं आपण असं लिहू शकतो की एक वरून, म्हणजे तिथं किंमत टाकली होती ना तिथं आपण लिहू शकतो एक वरून. ठीक आहे. आता डी वर्ग बरोबर किती आलं पंचवीस आलं, म्हणजे वर्गमूळ घेऊन म्हणून काय झाले डी बरोबर अधिक वजा पाच, कारण पंचवीसचे वर्गमूळ हे काय असणार आहेत, एकतर अधिक पाच असणार आहेत किंवा काय असणार आहेत वजा पाचचा वर्ग काय असतो पंचवीस असतो, वजा पाचचा वर्ग पण पंचवीस आणि अधिक पाचचा वर्ग पण पंचवीस, म्हणून अधिक वजा पाच आलेले आहेत. म्हणून ती पदे काय असणार आहेत बघा, एकदा जर अधिक पाच घेतलं तर या ठिकाणी काय असणार आहे, ए ची किंमत किती काढली होती आपण, ए नऊ आला होता, बरोबर आहे. म्हणजे नऊ अधिक पाच किती होतात, नऊ वजा पाच म्हणजे इथं आले चार. ठीक आहे. नंतर ए ची किंमत नऊच आहे त्यामुळे इथं आले नऊ आणि नऊ अधिक पाच म्हणजेच किती झाले आपले तर चौदा झाले. किंवा जर आपण वजा पाच घेतलं तर इथं बघा वजा वजा अधिक झाले, नऊ आणि पाच चौदा झाले. दुसरी किंमत इथली जी आहे ती तशीच राहणार आहे कारण इथं डी वापरलेलंच नाहीये आणि इथं अधिक वजा वजा होणार आहेत म्हणजे नऊ वजा पाच होणार आहेत आणि इथली किंमत किती असणार आहे चार असणार आहे, म्हणजेच हे आपलं असणार आहे उत्तर. ठीक आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला अजूनही गणिताच्या बद्दल काहीही शंका असतील तर आपण टेलिग्रामची ग्रुपची जी लिंक आहे ती शेअर केलेली आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, ती जॉईन करा. तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील गणिताशी रिलेटेड तर तुम्ही त्या ग्रुपवरती मला विचारू शकता. आता आठवा जो प्रश्न आहे तो सुद्धा सेमच सातव्या प्रश्नासारखा आहे. सातव्या प्रश्नात तीन क्रमागत संख्या दिल्या, आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला चार क्रमागत संख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. प्रश्न काय आहे तो पहिल्यांदा वाचून घेऊया. एका अंकगणिती श्रेणीतील चार क्रमागत पदांची बेरीज बारा आहे. इथं काय सांगितलेलं आहे, चार पद आहेत त्यांची बेरीज किती आहे बारा आहे, बरोबर आहे. तसेच त्या चार क्रमागत पदांपैकी तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीज चौदा आहे तर ती पदे काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय लिहून घ्यायला लागेल. समजा चार क्रमागत पदे कुठली कुठली आहेत इथं बघा, तर पहिला ए वजा डी ए आहे, नंतर ए अधिक डी आणि काय आहे ए अधिक टू डी आहे, म्हणजे दोन डी आहे. आता पहिल्या अटीवरून पहिली अट काय दिलेली आहे या ठिकाणी बघा आपल्याला, तर चारही क्रमागत पदांची बेरीज बारा दिलेली आहे, म्हणजे या सगळ्यांची बेरीज करायची म्हणजेच काय करायचे तर ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी अधिक ए अधिक दोन डी बरोबर किती दिलं होतं तर बारा दिलेले आहेत, बरोबर आहे. आता एक काम करू, हे सगळं सोडवून घेऊया. इथं बघा समान पद बघितली तर इथं अधिक डी वजा डी होतं ते निघून गेलं, ए ए ए आणि ए म्हणजे चार वेळा ए आहे, अधिक इथं दोन डी आहे बरोबर बारा आहे, बरोबर आहे. आता एक निरीक्षण केलं तर इथं चार आहे, इथं दोन आहे, इथं बारा आहे, म्हणजे या सगळ्या पदांना काय होतं तर दोन्ही भाग जातो, म्हणून दोन्ही भाग म्हणजे काय झाले बघा बे दोन्ही चार ए बरोबर, बे के बे म्हणजे डी झाले बरोबर, बे सख बारा नंबर एक दिव्या, कारण ही पहिली अट होती, बरोबर आहे. आता दुसरी अट आपल्याला काय सांगितलेली आहे बघा, तर दुसऱ्या अटीवरून दुसऱ्या अटीवरून काय अट दिलेली आहे आपल्याला तर तिसऱ्या व चौथ्या पदांची, तिसरं आणि चौथं पद म्हणजेच काय दिलेलं आहे त्यांची सुद्धा बेरीज दिलेली आहे. म्हणजे इथं बघा ए अधिक डी अधिक ए अधिक टू डी बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला तर चौदा दिलेले आहे, बरोबर आहे. आता हे जर सोडवलं तर या ठिकाणी बघा ए ए दोन ए आला, डी अधिक दोन डी म्हणजेच किती झाले तीन डी बरोबर चौदा, याला नंबर दोन द्या. आणि आपल्याला आता काय सांगितलेलं आहे तर क्रमागत पद काढायचे आहेत, मग पद काढायचे असतील तर तुम्हाला ए आणि डी च्या किमती काढाव्या लागतील आणि किमती काढायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला दोन चलातील रेषीय समीकरणांचा या ठिकाणी वापर करावा लागेल. मी आधी तुम्हाला सांगितलं की मागची जी प्रकरणं आहेत ती परफेक्ट करून घ्या, जेणेकरून पुढची प्रकरण ज्यावेळेला आपण सोडवत असतो त्यावेळेला ती वारंवार लागतात आपल्याला, आणि जर मागचेच प्रकरण तुम्हाला जर समजले नसेल तर पुढची प्रकरण सोडवायला ही अवघड जातं म्हणून, ठीक आहे. आणि त्याची जी लिंक आहे दोन चलातील रेषीय समीकरणाची ती सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता इथं बघा दोन ए आहे, इथं सुद्धा दोन ए आहे, दोघांचं चिन्ह समान आहे, म्हणून आपण काय करणार आहे तर एक व दोन ची वजाबाकी करू, ठीक आहे. म्हणजेच काय झाले बघा इथं तर दोन ए अधिक डी बरोबर सहा झाले आणि दुसरं होते आपले दोन ए अधिक तीन डी बरोबर चौदा होते, बरोबर आहे. वजा करतो त्यावेळेला खालची चिन्ह काय होतात बदलतात, आणि हे का बदलतात हे सगळं आपण दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे, ठीक आहे.
आता या ठिकाणी अधिक वजा होतं ते निघून गेलं, राहिलं बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून वजा दोन डी राहिले. इथं बघा चौदातनं सहा गेले, किती राहतात आपले आठ राहिले, पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय आलेलं आहे तुमचं वजा चिन्ह आलेलं आहे, बरोबर आहे. आता हे वजा दोन इथं गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर काय होणार आहेत भागाकारात गेले, म्हणून डी बरोबर बे चोक किती आलेले आहेत आठ आलेले आहेत, म्हणजे चार आलेले आहे, बरोबर आहे. दोन्ही भाग आलेला आणि भागाकारामध्ये दोघांची चिन्ह वजा असतील तरी उत्तराला बेरजेचं चिन्ह येतं, म्हणून डी बरोबर चार ही किंमत आपल्याला अजून जागा लागणार आहे, काय करूया एक मध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू. आता समीकरण एक काय आहे बघा, तर दोन ए अधिक डी किती आहे चार आहे, बरोबर सहा, म्हणून दोन ए बरोबर सहा वजा चार, म्हणून ए बरोबर सात न चार गेले दोन आणि हे दोन गुणाकारात तिकडे गेल्या भागाकारात, म्हणजे ए बरोबर किती आलेलं आहे एक आलेलं आहे. म्हणून ती चार क्रमागत पदे काय असणार आहेत, पहिलं पद ए वजा डी, ए किती आहे बघा आपलं, तर एक वजा चार म्हणजेच पहिलं पद वजा तीन असणार आहे. नंतर ए, ए ची किंमत एक आहे, बरोबर आहे. ए अधिक डी म्हणजेच काय झाले अधिक एक आणि चार पाच झाले इथं, आणि पुढचं पद असणार आहे ए अधिक दोन डी, दोन डी म्हणजे चार दोन्ही आठ झाले, आठ आणि एक म्हणजेच किती आले नऊ आहेत. ठीक आहे, नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न काय सांगितलेले आहे बघा, एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद शून्य दिलेले आहे. पद दिलेले आहे म्हणजे टी नऊ बरोबर शून्य, हे काय दिलेलं आहे दिलेलं आहे. ठीक आहे, पुढे आपल्याला काय करायला सांगितले तर एकोणतीसावे पद हे एकोणीसाव्या पदाच्या दुप्पट आहे हे दाखवायचं आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं थोडक्यात लिहून घेऊया. टी एकोणतीस बरोबर दोन गुणिले टी एकोणीस दिलेलं आहे. टी एकोणतीसावे पद म्हणजे एकोणतीसावे पद हे एकोणीसाव्या पदाच्या दुप्पट आहे, म्हणजे टी एकोणीस ची डबल केली तर आपल्याला काय मिळतं टी एकोणतीस मिळतं. हे आपल्याला काय करायचं आहे दाखवायचं आहे. आता ते कसं दाखवायचं ते आपण काय करूया स्टेप बाय स्टेप बघत जाऊया. आता बघा टी नऊ बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला शून्य दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याचा अर्थ बघा टी एन चं सूत्र काय असतं आपलं, तर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी असतं, बरोबर आहे. पण आता एन किती आहे आपला तर नऊ आहे, म्हणून आता टी नऊ बरोबर काय असणार इथं ए अधिक नऊ वजा एक कंसाच्या बाहेर डी. आता टी नऊ किती दिलेलं आहे आपल्याला शून्य दिलेलं आहे, म्हणून शून्य बरोबर ए अधिक इथं काय झाले नवातनं एक गेले किती राहिले आठ डी राहिले, म्हणून ए बरोबर वजा आठ डी, म्हणजे ए ची किंमत किती आली बघा या ठिकाणी वजा आठ डी आलेली आहे. ठीक आहे, पण आता टी एकोणीस म्हणजे टी आधी काय करूया, टी एकोणतीस काढून घेऊया. टी एकोणतीस काढायचा झाला तर या ठिकाणी सुद्धा काय असणार आहे बघा, तर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे एन किती आहे आपला, तर एकोणतीस आहे. म्हणून आता ए ची जी किंमत होती ती किती होती आपली, वजा आठ डी होती. अधिक एकोणतीस मधनं एक गेले किती राहिले, अठ्ठावीस डी राहिले इथं, बरोबर आहे. तर आता इथं बघा अधिक वजा वजा, इथं टी एकोणतीस आहे, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून अठ्ठावीस मधून आठ गेले किती राहतात, तर वीस डी राहिले, बरोबर आहे. याला नंबर एक द्या. तर टी एकोणीस बरोबर टी एकोणीस जर केले तर या ठिकाणी काय असणार आहे आपले, तर ए अधिक एन वजा एक आणि इथं काय असणार आहे डी, पण यांची किंमत किती आपली इथली एकोणीस आहे, बरोबर आहे. म्हणून ए ची किंमत किती होती, आताच काढली होती आपण वजा आठ डी. एक काम करा, ह्याला एक द्या, ह्याला नंबर दोन द्या आणि इथं जी किंमत टाकली त्याला काय असणार आहे एक वरून, कारण लिहिणं पण गरजेचं आहे, अधिक अठरा डी, बरोबर आहे. ह्याला पण कारण काय असणार आहे एक वरून, बरोबर. टी एकोणीस बरोबर, इथं बघा अठरातनं आठ गेले किती राहिले, दहा डी राहिले, नंबर तीन. ठीक आहे. आता दोन आणि तीन जर निरीक्षण केलं तर इथं बघा टी एकोणतीस किती आहे तर वीस डी आहे आणि हा किती आहे टी एकोणीस किती आहे तर दहा डी आहे. म्हणजेच आपण काय केलं तर टी एकोणतीस बरोबर दोन गुणिले काय असणार आहे इथं दहा डी केले. आता दोन गुणिले दहा डी म्हणजे दोन गुणिले इथं दहा डी कशाची किंमत आहे आपली तर टी एकोणीसची किंमत आहे, म्हणून टी एकोणतीस बरोबर दोन टी एकोणीस ही आपली सिद्ध करायचं आहे. इथं आपण लिहू शकतो दोन वरून आणि इथं आलं आपलं तीन वरून. ठीक आहे, आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. या ठिकाणी आपला हा सराव संच तीन पॉईंट तीन संपतो. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट चार बघणार आहोत आहेत, ज्यामध्ये आपण शाब्दिक उदाहरणं त्या ठिकाणी सोडवणार आहे. ठीक आहे, तर मग चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली व्हिडिओज पाहत राहा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा आणि तिथं तुमच्या ज्या काही शंका असतील गणिताशी रिलेटेड त्या तुम्ही तिथं मला विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.